तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून दररोज नवनवीन चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत.
जनराज्य न्यूज प्रतिनिधी, मालेगाव. मागील आठवड्यात मालेगावातील एका नामांकित हॉस्पिटलमध्ये नर्सिंग कोर्स करणारी परिचारिका असणारी अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचारांसारखी गंभीर घटना घडली होती. त्या अनुषंगाने विविध सामाजिक संघटनांमार्फत निषेध आंदोलने, मोर्चा काढण्यात येत आहे आणि सर्वच स्तरावरून अशा निंदनीय घटनेबाबत संताप व्यक्त केला जात आहे. याच पार्श्वभूमीवर आज वंचित बहुजन आघाडीतर्फे व लोकशाही धडक मोर्चाच्या मार्फत संबंधित हॉस्पिटलवर देखील कारवाई होण्यासाठी व अल्पवयीन मुलीला न्याय मिळण्यासाठी मोर्चा काढत निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की कॅम्प रोड, मालेगाव येथील एका नामांकित मेमोरियल हॉस्पिटलमध्ये डॉक्टर म्हणून कार्यरत असणारा अथर खुर्शीद अहमद या नराधमाने दिनांक जुलै बावीस रोजी याच हॉस्पिटलमध्ये नर्सिंग कोर्स करणारी परिचारिका असणारी अल्पवयीन मुलगी तिला रात्रीच्या साडेतीन वाजता लिफ्टजवळ बोलावून तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. याबाबत स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात येऊन दोषी डॉक्टरस अटक करून पोस्को कायद्यांतर्गत कारवाई करण्याची प्रक्रिया राबविण्यात आली. परंतु या सर्व प्रक्रियेदरम्यान ज्या हॉस्पिटलमध्ये ही लाजिरवाणी घटना घडली त्या मेमोरियल हॉस्पिटलवर कसलीही प्रकारची कारवाई करण्यात आली नाही अथवा कारवाई केली अशी माहिती प्रसिद्धी झाली नाही. झालेली घटना अत्यंत निंदनीय तर आहेच, पण या सर्व प्रकारात कुठेतरी सदर हॉस्पिटलबाबत कारवाई न केल्याने यात हॉस्पिटलला पाठीशी घालण्याचा डाव दिसून येत असल्याचे देखील निवेदनात म्हटले आहे. कारण रात्रीच्या वेळी अनेक महिला नर्स प्रॅक्टिस म्हणून हॉस्पिटलमध्ये कार्यरत आहेत, तसेच काही मुली कामाला सुद्धा आहेत. परिचारिका असलेल्या मुलींना, महिलांना मेमोरियल हॉस्पिटलमध्ये कसल्याही प्रकारच्या सुरक्षिततेचे दृष्टिकोनाने काय सुरक्षा असावी ही हॉस्पिटलच्या मुख्य डॉक्टरांची आणि तेथील कमिटीची जबाबदारी आहे. तसेच पीडित आदिवासी मुलगी ही अल्पवयीन होती आणि रात्री ती तिथे कर्तव्याला असताना साडेतीनच्या दरम्यान तिला लिफ्टजवळ बोलावून तिच्यावर लैंगिक अत्याचार करण्यात आला आणि याबाबत हॉस्पिटलच्या मॅनेजमेंटला कसली कल्पना देखील नव्हती असे होऊ शकत नाही. घडलेल्या घटनेत हॉस्पिटलची नेमकी भूमिका काय, याबाबत हॉस्पिटलवर काय कारवाई करण्यात आली आहे हे कळण्यास मार्ग नाही, म्हणून खालीलप्रमाणे निवेदनास मागणी केली आहे. एक. अटक करण्यात आलेल्या डॉक्टर आरोपीवर फास्टट्रॅक कोर्टात सुनावणी होऊन कठोरात कठोर शिक्षा व्हावी.
व तसेच महिलांसाठी लैंगिक छळ अधिनियम दोन हजार तेरा या कायदा अस्तित्वात आहे. या कायद्यांतर्गत स्थापन करण्यात आलेली समिती हॉस्पिटलमध्ये कार्यरत आहे का नाही याची चौकशी व्हावी व महिलांच्या सुरक्षतेच्या दृष्टिकोनाने हॉस्पिटलमध्ये कोणतीही सुरक्षा यंत्रणा नसल्यामुळे सदर घटना घडली. त्यामुळे हॉस्पिटलच्या मॅनेजमेंटवर ॲट्रॉसिटी कायद्यांतर्गत गुन्हा नोंदविण्यात यावा आणि घडलेल्या घटनेचा तपास हा एपीआय यांच्यामार्फत न होता डीवायएसपी अथवा उच्च अधिकारी मार्फत करावा आणि मालेगाव तालुक्यातील खाजगी हॉस्पिटलच्या ठिकाणी तक्रार समिती स्थापन तसा दर्शनी भागात फलक लावण्यात याव्या, अशा मागण्यांचे निवेदन अप्पर जिल्हा अधिकारी कार्यालयात देण्यात आले व पुढील काळात लवकरात लवकर हॉस्पिटलवर कारवाई करण्यात नाही आली तर वंचित बहुजन आघाडीतर्फे व लोकशाही धडक मोर्चातर्फे हॉस्पिटलजवळ आंदोलन करण्यात येईल व काही बरे वाईट झाल्यास सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील, असा देखील इशारा यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने देण्यात आला आहे.
आघाडी, एकलव्य आदिवासी संघटना व लोकशाही धडक मोर्चाच्या वतीने आज आम्ही अप्पर अप्पर जिल्हा अधिकारी साहेबांना ज्या एक हप्त्यापूर्वी जे हिंदू मेमोरी हॉस्पिटल डॉक्टर गौरव ठाकरे यांच्या हॉस्पिटलमध्ये जो अल्पवयीन मुलीवर, आदिवासी अल्पवयीन मुलीवर जो बलात्कार झाला, त्या बलात्काराच्या निषेधार्थ आम्ही निदर्शने केले. विषय असा आहे की आरोपी जो मुस्लिम समाजाचा होता तो आरोपी पकडला गेला, तर मालेगावातल्या हिंदुत्व संघटनांनी जिहाद नावाचा एक वल्गा वा- केला आणि फक्त एक मुस्लिम टार्गेट केला. तर आमचं हे शासनाला व मालेगावच्या तमाम जनतेला एकच सांगायचं आहे की जेवढा मुस्लिम जबाबदार आहे तेवढा गौरव ठाकरे डॉक्टरसुद्धा जबाबदार आहे. कारण की त्या डॉक्टर गौरव ठाकरे यांनी जे अल्पवयीन मुली सोळा वर्षाच्या मुलीला जे काम दिलं, जे नर्सिंगचं, त्या नर्सिंगच्या कामाचा एक टायमिंग असतो नऊ ते पाच पर्यंत शिकणाऱ्या मुलींचं, तर त्या मुलीला रात्रपाळी दिली कशी? रात्रपाळी दिली तर त्या मुलीवर संरक्षणासाठी तुमचे जे सीसीटीव्ही कॅमेरे आहेत ते सीसीटीव्ही कॅमेरे करत काय होते, तुमचं मॅनेजमेंट काय करत होतं? तर आमचा त्याच्यावर साफ आरोप आहे. ते आरोप असताना ज्या वेळे तो गुन्हा दाखल झाला, त्या गुन्हा दाखल होत असताना फक्त फक्त आरोपीलाच टार्गेट केलं लोकांनी आणि जो तपास आधी तपास दिला त्या मुलीचा तो एपीआयच्या माध्यमातून दिला, तो पी आयच्या माध्यमातून नाही. तपास अधिकारी एपीआय आहे, पी I B नाही. आणि आदिवासीची मुलगी असल्यामुळे ॲट्रोसिटी हा हक्काने बनतो आणि ॲट्रोसिटी हक्काने बनत असताना सुद्धा तिथं डेप्युटी डीवायपी साहेबांचा कुठला तपास नाही. मग आमची एक वंचित बहुजन आघाडी, एकलव्य आघाडी आणि लोकशाही धडक मोर्चाची आमची एकच मागणी आहे की जेवढा आरोपी जबाबदार आहे तेवढाच गौरव ठाकरे हिंदू मेमोरी हॉस्पिटल हा पण एवढा जबाबदार आहे. आणि या तपासात लवकरात लवकर गौरव ठाकरे यांची बी चौकशी करण्यात यावी, यांच्या दवाखान्याला सील लावण्यात यावा. तसेच गौरव ठाकरे यांच्यावर.